dhananjay munde आज स्वतःच्याच गेममध्ये अडकलेले आहेत. विनाकारण त्यांना काही गोष्टी काढण्याची गरज नव्हती. मित्रांनो, अगोदरच त्यांचे पाय खोलात गेलेले आहेत आणि यातून सावरण्याचा ते प्रयत्न करत आहेत, परंतु कोणतीही वाट सापडायला मार्ग नाही. ही वाट शोधण्यासाठी त्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला, परंतु तो सुद्धा कामी आला नाही. walmik Karadच्या पत्नीने किंवा त्यांच्या समर्थकाने आंदोलन केली, परंतु यामुळे महाराष्ट्रामध्ये उलट त्यांची निगेटिव्ह पॉप्युलॅरिटी झाली आणि त्याचा फटका धनंजय मुंडेंना बसला आणि त्यामुळे त्यांना ही आंदोलने गुंडाळून ठेवावी लागली. कारण एखाद्या आरोपीसाठी आंदोलन, एखाद्या टोळीसाठी आंदोलन, ते सुद्धा मोक्का लागलेल्या. तर मित्रांनो, हे महाराष्ट्र, खास करून शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचा महाराष्ट्र हे कदापिही खपवून घेणार नाही. मित्रांनो, कितीही जरी नाही म्हटलं तरी या मातीतील अस्सल गंध, अस्सल रंग हा शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचाच आहे आणि तो कदापिही मिटणार नाही. कितीही या सनातनी शक्तींनी कितीही जरी प्रयत्न केले तरी सुद्धा तो गंध मिटणार नाही. या मातीवर खरा हक्क शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचाच आहे, वारकरी साधू संत यांचाच आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर dhananjay munde यांनी आव्हान केलं की माझ्यावरचे आरोप सिद्ध करून दाखवा. अहो, आरोपाला सिद्ध करायची काय गरज आहे? हातच्या कंगण्याला आरशाची काय गरज आहे? नुसता आरोप जरी झाला तरी कितीतरी मंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. इथे पुरावा आहे, सिद्ध करण्याची गरज नाही, ऑलरेडी सिद्ध आहे. शेतकऱ्यांनी आठ आठ लाख रुपये दिलेले आहेत, व्हिडिओ क्लिप्स आहेत, सगळ्या सोशल मीडियावर फिरत आहेत, यूट्यूबवर फिरत आहेत, मेन स्ट्रीम मीडियावर फिरत आहेत. याच्यापेक्षा मोठा पुरावा काय हवा? आणि मित्रांनो, त्याच्यानंतर पीक विमा घोटाळा आहे, उघडपणे आहे, हा सुद्धा पुरावा आहे. अजून किती पुरावे हवेत? वाल्मिक कराडाची करोडोची प्रॉपर्टी सापडत आहे, किती मोठे पुरावे हवेत? इतके मोठे प्रचंड प्रचंड पुरावे असताना त्याला सिद्ध करण्याची गरज काय? जर तुम्हाला हातामधलं कंगन जर पाहण्याची जर दृष्टी नसेल तर तुम्हाला ते पाहायचं नाही. म्हणजे आपण म्हणतो ना की झोपेतल्या माणसाला जागं करता येतं, परंतु झोपीचं सोंग घेतलेल्या माणसाला जागं करता येत नाही. आणि अगदी त्या पद्धतीने dhananjay munde, ajit pawar आणि एकंदर या सरकारने आणि या सर्वांना वाचवणारा जो मेन आका आहे देवेंद्र फडणवीस, या सर्वांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे. मित्रांनो, हे षडयंत्र लक्षात घ्या. एकीकडे संतोष देशमुख यांचा निर्घृण खून झालेला आहे आणि मित्रांनो, यामध्ये भारतीय जनता पार्टी स्वतःच्या स्कोपसाठी जर संधी शोधत असेल तर हे किती भयावह आहे. म्हणजे तुम्ही मेलेल्या माणसावर जर राजकारण करणार असाल तर हे खूप खूप वेदनादायी आहे. त्यामुळे यावर बोलणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे आज या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी dhananjay munde यांनी जे आरोप केले किंवा सांगितलं की माझ्यावरचे आरोप सिद्ध करा, ऑलरेडी आरोप सिद्ध आहेत. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली, लक्षात ठेवा, दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली walmik Karadचा आणि त्याच्या आर्थिक व्यवहाराचा माझा काहीही संबंध नाही. अहो, दमानी यांनी संपूर्ण मीडियावर ते सगळे त्यांचे एकत्र व्यवहाराचे डॉक्युमेंट पब्लिश केलेले आहेत, इतके उघड पुरावे आहेत आणि तुम्ही म्हणता आमचा आणि त्याचा walmik Karadच्या व्यवहाराचा काही संबंध नाही. म्हणजे मित्रांनो, हे उघडपणे छाती ठोकपणे आरोप असताना सुद्धा, पुरावे असताना सुद्धा नाकारणं हे अत्यंत अत्यंत दुर्दैवी आहे. परंतु हे उघड्या डोळ्याने महाराष्ट्राने पाहणं गरजेचं आहे आणि त्यामुळे यातून बाहेर पडण्याचे जे मार्ग आहेत त्यामधून dhananjay munde यांनी प्रयत्न केला, परंतु ते स्वतःच यामध्ये अडकलेले आहेत, अडकत चाललेले आहेत आणि त्यामुळेच त्यांच्या पक्षातून काही जण त्यांना विरोध करत आहेत किंवा त्यांचा राजीनामा मागत आहेत. परंतु जे पक्षाचं नेतृत्व आहे, ajit pawar असतील, तटकरे असतील, हे मात्र मुंडेंची पाठराखण करताना दिसत आहेत, अगदी पाठ थोपाटताना दिसत आहेत, मुंडेंची स्तुती करताना दिसत आहेत. याच्या मागं सुद्धा खूप मोठं षडयंत्र आहे, याच्या मागं सुद्धा खूप मोठं राजकारण आहे आणि ते राजकारण नेमकं काय आहे ते पाहण्यासाठी आजचा सकाळचा व्हिडिओ नक्की पहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.